सकाळ तुझा न्याला, परवा त्याचा.
एका नऊ वर्षीय मुलाची अ, म्हणजे खंडणीसाठी अ, त्याचा मर्डर झालाय, काय प्रकार आहे नक्की?
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं, असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे तो मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहे सर एकूण?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतील.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितलं मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरती सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
किती लाखांची खंडणी मागितली होती?
याच्यातलं जे डिटेल आहे ते एफ आय आरनुसार आपल्याला एक प्रेस नोट जी आहे ती प्रेस नोट आपल्याला आम्ही ती कळवतो.
ठीक आहे. हिंदी sir, Hindi sir, Hindi.